नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला बिंजोचा बेतात बादशाह आणि सातारा एक्सप्रेस बलमा, मित्रांनो हे दोघं आपल्याला आज पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, हे दोघं आपल्याला पळताना दिसणार आहेत, तर तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता लागली असेल ते कोणत्या गटात पळणार, तर हीच अपडेट घेऊन आले मथुर आणि बलमा कोणत्या गटात पळणार आहेत. तर मित्रांनो, भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत, वार रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस, मौजे कटफळ मैदान, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मित्रांनो, या मैदानात आपल्याला बलमा आणि मथुर शंभर टक्के पळताना दिसणार आहेत आणि ते दोघं कोणत्या गटात पळणार आहेत हीच अपडेट घेऊन आले हो. तर मित्रांनो, मथुर आणि बलमा आपल्याला गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक चार किंवा गट क्रमांक चौतीस तास क्रमांक एक आणि गट क्रमांक अठ्ठेचाळीस तास क्रमांक चार. मित्रांनो, मथुरच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, सत्तावीस, चौतीस आणि अठ्ठेचाळीस. या गटांपैकी आपल्याला मथुर आणि बलमा पळताना दिसू शकते किंवा अर्जुन एक हजार एक ह्या गटात आपल्याला पळताना दिसू शकते. तसेच मित्रांनो, बलमाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक पन्नास तास क्रमांक तीन. मित्रांनो, दोन चिठ्ठ्या बलमाच्या नावाने निघाल्या आहेत. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार मथुर आणि बलमा आपल्याला गट क्रमांक बत्तीस किंवा गट क्रमांक पन्नास या दोन गटांपैकी आपल्याला मथुर आणि बलमा पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.